दाभाडी पिंपळगावून आलेले.
दाभाडी पिंपळगावहून आलेले आहे का?
काका, नाव सांगा तुमचं.
काय नाव काका तुमचं?
प्रभाकर कौतिक पवार.
प्रभाकर कौतिक पवार, दाभाडी पिंपळ.
प्रभाकर कौतिक पवार, दाभाडी पिंपळगावचे. 27,000ला मागताय. इकडचा एक गोरा मागताय, मागू द्या.
27,000. एक गोरा मागताय का?
हा, जो कमी मागतो तोच घेतो.
बरोबर.
जोडी जोडी 70,000ला मागताय.
हां हां.
आपण 75,000 सांगितले. बघू आता त्यांची भूक कुठपर्यंत आहे.
75 सांगे. बरोबर.
त्यांना पटलं आपण देऊ. नमस्कार. हा, बरं, तुम्ही मागा. बर, तुमचे 27 कोटी, माझे 45 वाला 51 कोटी. हा 45,000चा माझ्या तोंडात शब्द निघाला. बोला बरं दादा.
कोणता पाहिजे का?
हा, सल्ला करताय. ब्रेक आलाय थोडा, यावर आला
बर.
ब्रेक आहे.
ब्रेक के बाद
थोडा, थांबा.
बरोबर बरोबर.
हो, ब्रेक के बाद.
वॉशिंग पावडर निरमा.
जाहिरात चालू करेल.
हा हा, विचारलेलं नाहीये, पण कोयगाव आणि भडगाव आणि खेडगाव हे आपलं माहेर घर आहे.
खरेदी करणे जाहिरात चालू. बरोबर. हो. सर्व ओळखीचे आपल्या इकडे. बरोबर.
हा, आपल्याला आता एक घ्यायचा आहे का जोडी?
एक घ्यायचं.
कोणता घ्यायचा?
हा, तिकडचं.
तिकडचा घ्यायचा आहे.
इकडचा घ्या.
इकडचा पसंत आहे त्यांना.
बरोबर.
चला वळा बरं. द्या नोट द्या.
गाडाले बरं चालत.
हा, गाडाले वखरले चालेल.
फुल गॅरंटी.
फुल नका म्हणू, हाफ गॅरंटी सांगा.
हाफ गॅरंटी.
हाफ गॅरंटी.
गाडीत वक्कर.
फुल गॅरंटी म्हणल्यावर लोखंडाला
हां हां.
गाडा वक्कर संधी गॅरंटी.
35,000. कोण लिहिणार ना?
हॅलो. हा.
बरं, बोला
बोला बाबा, या.
बाबा, या आता.
नाना बोलाव. 35,000 रुपये सांगितलं त्याच्या वासरू पहिले.
नाव सांगा बाबा, तुमचं नाव सांगा. पुढे या, धावांना पुढे या.
नाव सांगा आपलं.
सुखदेव महाजन,
सुखदेव महादेव.
सुखदेव महाजन, राहणार
सुखदेव,
कोळगाव.
कोडगावचे राहणार.
हा, सुखदेव महाजन
बरोबर.
महाजन,
हे कोळगावून आलेले आणि
हो,
कोळगावून आले.
त्यांना मनापासून आपण देऊन टाकू.
देऊन
गरीब बी आहे,
देऊन टाकायचं.
टाकायचं. बरोबर.
पोरा चांगला आहे आणि वखराला गाड्याला चालायला मला गॅरंटी आहे.
चालेल. गॅरंटी.
दाताला कसं या?
बरोबर.
6 दात का 4 दात झालेला आहे.
दाताला 6 10 4 10 6.
बरं, बोला.
खरं गाडी गाडा सांगतो ते.
गाडा वक्कर.
गाड वखर.
हो हो,
ववणे ऊन गॅरंटी नाही.
हा बरोबर, एकदम बरोबर बोलणार बेटा.
तेच नाही, जे शेतीचा मोका आहे, ववनी गॅरंटी नाही म्हणतात बरं का.
काय वाळवले काय चालेल बेटा, तो वाळवले गण.
नाही तात्या, गरीब बांधण्याचा विषय बिल्ले व जोडलेला वावले बा ते काही चालू नाही. मग असं काही बी घ्यावा ना आणि तुम्ही आपला माणसं
पर मी काय म्हणत, 2 मिनिटं ऐकलं ना, मग काय करा ना, थोडं ऐका ना, ऐका ना.
नाही
तो तर चालेल, मी बोली तरी जी राहनो, पण थोडंसं बाहेर काढलं ना. तुम्ही जर म्हणशाल आम्ही पैसा दिले तर बेटा नाही ना, बस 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 बस, हाही
नाही नाही तसं आम नाही काही एवढं हिरे
आमना बाई तेवढाच आहे बरं का, आमना बाई सेम तेवढाच बरं आहे.
समजिले जात. बरं बा, बरं समजी सुमजी दकाळले जात. पोर जराशी आता लग्नांना वयना नव्हती पोर, तरी आम्ही कर्जी राहणार बा. तर तिले जरासं स्वयंपाकघरमा किचनमा.
तेवढा थोडी जमते गडी आम नाही, पण मग ते कसं आहे ते
हा दादा, त्यांनी मान्य केलं
बरोबर आहे, गरीब आहे.
थोडी लाईन लावावं लागते.
आपल्या शब्दाला. नाही, हा बरं ठीक आहे दादा, बोला.
नाही मग बोला तुम्ही तुम्ही तुम्ही
हा सोड द्या ना दादा.
तुम्ही काय सांगितलं?
35 सांगा.
35,000.
गोपाल दादानी 22ला मागितला.
बर.
हे गोपाल दादा नेहमी बाजारात येतात
22,000.
बरोबर.
म्हणून त्यांनी 22,000 मागितले.
बर बर.
बरं मागू द्या, काही अडचण नाही. 22ला मागू द्या, 20ला मागू द्या.
तर मित्रांनो, या गोऱ्याला 22,000ला मागितलेला आहे हा. एक सिंगलचा व्यवहार चालू आहे.
गोपाल दादाचं म्हणणं आहे तुमच्याकडून बैल घेऊन गेलेलो आहे आणि हा पण बैल आपल्याला त्यांना द्यायचा आहे.
बरं. बर बर.
बरोबर.
त्यांनी एकदम हिशोबाने मागा, त्यांना आपण देणार म्हणजे देणार.
बरोबर बरोबर.
नोट आलेली आहे, नोटला परत
100%.
नाही.
नाही.
अजिबात नाही,
हा नाही लावशात.
नाही.
नाही.
अजिबात नाही.
हा बरोबर. चला बोला. 34. बघा गोपाल दादाचा एकदम शब्दाला किंमत आहे.
34,000.
34,000 ला ताप मारले.
मारा मारा मारा.
मारा मारा
34ला शब्द आहे. बघा मी काय बोललो तुम्हाला, मी काय बोललो दादा, मी काय 25,000 म्हणताय.
24,000 दादा, 24,000.
बरं 25 म्हणताय बाबा ते.
25.
हा.
दादा परत एकदा तुमचं नाव सांगा.
नाही, काहीच नका.
नाही, नाव ते सांगा तुमचं.
नाव सांग.
नाव सांगा.
सुखदेव महाजन.
सुखदेव माझा.
सुखदेव माझा.
दिला 25 ला का ना दिला,
हा हा
बर बर.
फक्त सुखदेव महाजनला दिला.
बर
चला
हा हा
बर.
मारा मग.
हे फक्त मनापासून दिलाय त्यांना.
परत
हा हा,
हे 35 आणि 34 आणि 29 आणि 30 सगळं खोटं,
नाही.
बरोबर.
बर बर.
फक्त नोट घेतली म्हणून त्यांना 25 ला दिलेला आहे.
हा हा.
बर बर.
मान्य आहे दादा?
कर मग.
चला मारा,
चला मान्य, चला मारा.
हा जा दिला या घरी.
सुखी राहा.
बघा करण बघा, वासराचा वासराचा करण बघा. आहे का कुठं 25,000ला घ्यायला असं? सोड ना, सोडून दे.
द्या नोट, द्या ना.
दिला,
द्याव नोट दे.
जाऊ द्या, चला दिला दिला.
25ला दिलेला आहे.
हो पण जाऊ द्या, शब्दाला किंमत राहते.
बरं बरं बरं.
आणि हे गोपाल दादा जे आहे ना नेहमी, गोपाल दादा
हा.
आता कथा घेत आहे मग तुम्ही गोपालदा चौथीच सांगा ना मग गोपाल दादा बी.
हे बघा 2 मिनिटं.
नाही, शब्दाला निघून गेला तो.
शब्द
बर बर.
हा शब्द हा सुटत राहतो.
हा.
बरं बरं.
इथं काय अपील नाहीये, शब्द
बर बर.
हा हा.
सुटतो म्हणून आपण काही त्यांना 34ला नाही दिला, फक्त 25ला दिला.
सुटो. दिला. 25ला दिला.
हा आणि हा पण 30ला द्यायचा.
हा पण 30ला द्यायचा आहे.
हा पण 30ला जर कोणी घ्यायचा वासरा, दोनच दात आहे, 30ला द्यायचा आपण.
हा हा.
बर बर.
बरं बरं बरं.
हा द्या बाबा पैसा द्या.
तर मित्रांनो, हा याचा व्यवहार झालेला आहे 25,000 रुपयाला.
काही प्रॉब्लेम? आण इकडे वासरा, आण रे. या पुढे या, कोणी घेणार कोणी आज थोडा या इकडे या दादा.
कुठले आहो तुम्ही?
गाव कोणतं?
नांदेड नांदेड नांदेड.
नांदेड परभणीहून आलेले,
नांदेडहून आले आहे का? नांदेड परभणीहून आलेले.
व्हॉट्सअप युट्यूब बघून आलेले ते म्हणताय.
असं आहे का?
1.5 आपण सांगितले, 1.5 आणि 95 आपल्याला कोणी देत नाही.
बरोबर. बरोबर.
त्यांनी मागायच्या हिशोबाने आपण देणार त्यांना. हा
बोला ना बोल.
बोला बोला, काय बोला
बोला काय आपण काही बोलत
हा सोडा मोकळे, पुढे या.
पुढे या.
बोला.
55,000 रुपयाला मागणी झालेली आहे, मागू द्या.
एक फुट पाहा.
जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो.
बर दादा, तुमचे 55 खोटे, माझे 1.5 खोटे. हा बर या पुढे या. बरं 95 ला.
नाही नाही, काही
बरं कितीला घेता? हा फसले का बोलून?
एकच आकडा सांगा.
1 2.
एकच. हा, आपल्या तर
बर 55 ला 65 ला देत नाही भाऊ. फिरून या, फिरून या.
हो, नोट दावा शेट.
हो बिलकुल बिलकुल, या फिरून.
या फिरून या, या फिरून. असे गोरे नाही भेटते. शेटला बेटा, शेटला.
75 ला घ्यायचा का? 75 ला. बरं कितीला घेता? 65 ला ठेवता का? 65 ला. 61 ला ठेवता का? कोण बोललो 65? 61 ला फक्त, 61. 60 आणि 1. 22 ला, 22 ला, 22 ला घेतो.
बरं दादा, बोला बरं,
तोच शब्द आहे, 22 ला 22. बहुनी करायची म्हणून माझ्याकडे नको भाऊ.
बोला बरं. दिलं जा.
21,000ला व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
हो, फक्त 21,000 रुपये दिले दादा.
फक्त 21,000ला व्यवहार झालेला आहे.
21,000ला दिलेला आहे.
नाव सांगा दादा इकडं.
भूषण वाघ राहणार वैजापूरचे.
भूषण वा.
बरोबर मित्रांनो, 21,000ला व्यवहार केलेला आहे अंकुश शेड यांनी.
बोले.
एक नंबर व्यवहार झालेला आहे. खूप वासर होता एकदम, एक नंबर आहे.
एक नंबर किती दादा, फक्त ना सकाळी सकाळी बोवणी करायची होती.
बरोबर, म्हणून देऊन दिला तो आपण.
दादा बस बस बस, जाऊ दे.
हा.
चांगले दे रे पैसे. हा हो जा दादा जा. तुम्ही व्यवहार चालू आहे आणि व्यवहार चालू नसताना तुम्ही म्हणताय. हा
आता दात बता रे बाबा को. दे दे दे, वो बेचने आले रे जान.
वासर बी चांगले ना दादा.